नमस्कार, मी वैद्य तेजश्री, Aarogyadhan आपल्या आयुर्वेदिक युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. गेल्या काही भागांपासून आपण या उन्हाळ्यामध्ये आपल्याला आरोग्यदायी ठरतील अशा हेल्दी रेसिपीज बघत आहोत, त्यांचं महत्त्व जाणून घेत आहोत. त्याच पद्धतीनं आजच्या भागामध्येही आपण एक हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. आज आपण करणार आहोत नाचणीचं सूप. तर चला पटकन ही हेल्दी रेसिपी बघूया आणि त्यानंतर जाणून घेऊया या रेसिपीचं आरोग्यासाठी असणारं महत्त्व. अतिशय सोपं आणि घरच्या साहित्यात उपलब्ध साहित्यात बनणारं हे सूप आहे. याकरता दीड ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलंय. यातलं अर्धा ग्लास पाणी मी बाजूला काढून घेते, म्हणजे कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायला त्याचा उपयोग होतो. आता याच पाण्यामध्ये दोन चमचे नाचणीचं पीठ मी मिक्स करून एक त्याची छान पेस्ट बनवून घेणार आहे. या स्टेपमुळे काय होतं की आपण डायरेक्ट पीठ जर ऍड केलं तर त्याच्या खूप गुठळ्या होतात, पण ही पेस्ट ऍड केल्यामुळे अजिबात गुठळ्या होत नाही आणि सूप अतिशय छान एकसंध बनतं. आता ही पेस्ट आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये ऍड करतोय आणि छानपैकी हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून अजिबात गुठळ्या बनत नाहीत आणि पीठ वगैरे खाली जाऊन बसत नाही, चिकटत नाही. आता याला छान उकळी येऊन द्यायचे. गॅस मी अतिशय स्लो, मीडियम टू स्लो असाच ठेवलेला आहे. आता उकळी आल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार सेंधव मीठ ऍड करतोय. अतिशय लवकर होतं, खूप लवकर शिजते, पाच ते दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून होते, त्यामुळे सकाळच्या घाईच्या वेळी देखील ही करण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरते. आता उकळी आल्यानंतर यामध्ये आपण कोकम आगळ किंवा कोकम सिरप ऍड करतोय. ते नसेल तर कोकम, अ, भिजत घातलेलं पाणी देखील तुम्ही ऍड करू शकता. खूप छान रंग येतो त्यामुळे. आता असंच तुम्ही हे लहान मुलांना सर्व करू शकता, पण आपल्याला जर आपल्यासाठी हवं असेल तर यामध्ये मग आपण चवीपुरतं तिखट किंवा इतर मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही ऍड करू शकता. अगदी पाव चमचा तिखट मी इथे ऍड केलेला आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आणि अगदी मिनिटभर आपण हे उकळून घेऊया, कारण, अ, नाचणी शिजलेली आहे व्यवस्थित. हे छान त्याला कन्सिस्टन्सी देखील सूपची छान आलेली आहे आणि अजून थोडंसं घट्ट ते थंड झाल्यावर होतं. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून हे थोडंसं थंड होण्यासाठी ठेवूया. आता यावर टाकण्यासाठी मी फोडणी बनवते. एक चमचा तूप घेतलंय मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल पण घेऊ शकता. यामध्ये मी फक्त जिरं आणि कढीपत्ता हे दोनच जिन्नस घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इतर मसाले देखील ऍड करू शकता. आता छानपैकी ही फोडणी जी आहे ती आपल्याला सूपच्या बाउलवर सर्व करताना टाकायची आहे, त्यामुळे एक छान स्वाद त्याला येतो. अशा पद्धतीने ही फोडणी आपण आपल्या सूपच्या बाउलवर टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया ती फोडणी, म्हणजे एक एकसंध छान असं सूप तयार होतं. आता हे सूप पिण्यासाठी तयार आहे. तर अशा प्रकारे हे झटपट बनणारं नाचणीचं सूप जे आहे ते अत्यंत पौष्टिक आहे आणि या ऋतूसाठी फायदेशीर आहे. आपण कोकम जे आहे त्यात वापरलेलं त्याचे फायदे मागच्या भागामध्ये सविस्तरपणे समजून घेतलेलेच आहेत. त्याच पद्धतीनं नाचणीचेही फायदे आपण सविस्तरपणे मिलेट्सचा जो स्पेशल भाग आपण केला होता त्यामध्ये समजून घेतलेले होते. थोडक्यात सांगायचं तर नाचणी जी आहे ती स्निग्ध गुणाची आहे आणि पचायला हलकी आहे. शरीरामध्ये आपल्याला मुबलक जे हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम नाचणी करत असते, कारण शरीरात त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणात कॅल्शियम आहे, आयर्नचा ते स्रोत आहे, लोह आपल्याला त्यामधनं मिळत असतं, त्यामुळे नाचणी ही पौष्टिक ठरते. त्याच पद्धतीने या काळामध्ये जे आपण बघितलेलं आहे की आपल्या शरीरात वात वाढलेला असतो, दौर्बल्य आलेलं असतं आणि शरीरामध्ये रुक्षता वाढलेली असते, उष्णता वाढलेली असते, ते सगळं कमी करून आपल्या तीनही दोषांचा बॅलन्स साधण्याचं काम ही नाचणी करत असते. त्याचवेळी बऱ्याचदा आपल्याला या आहारामध्ये या ऋतूमध्ये असं होतं की खूप जास्त हेवी खाण्याची इच्छा नसते किंवा तेवढं हेवी पचतही नाही. मग सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा रात्री ज्यावेळेस तुम्हाला काहीतरी हलकं फुलकं खायचंय अशा वेळी देखील तुम्ही या सूपचा अंतर्भाव तुमच्या आहारामध्ये करू शकता. त्याच पद्धतीनं लहान मुलांनाही एक चव बदल म्हणून देण्यासाठी किंवा जे आजारी लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ताकद येण्यासाठी पोटभरीचा नाश्ता म्हणून तुम्ही या नाचणीच्या सूपाचा अंतर्भाव करू शकता. तर भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका नवीन आयुर्वेदिक विषयासोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आयुर्वेद अंगीकारा. नमस्कार.